पंचायत समिती अंतर्गत महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पशुपालनाचा जोडधंदा म्हणून वैयक्तिक गोठा शेड बांधकाम करण्यासाठी योजना राबविण्यात येते. या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी पदरमोड करून शेड बांधले त्यांच्या कामांचे अनुदान वर्ष पूर्ण होत आले तरी अद्यापही मिळालेले नाही. त्यामुळे संबंधित शेतकरी अडचणीत सापडले आहेत. सोयगाव तालुक्यात शेतकऱ्यांना गोठा शेड बांधण्यासाठी कार्यारंभाचे आदेश देण्यात आले. आदेश मिळाल्यानंतर 3 महिन्यांच्या आत गोठ्याचे बांधकाम पूर्ण करणे बंधनकारक असल्याचे सांगण्यात आले. शेतकऱ्यांना काम सुरू करण्यासाठी शासनाकडून एकही रुपया देण्यात आला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी 3 महिन्यांच्या आत काम पूर्ण करण्यासाठी स्वतःजवळ असलेले पैसे आणि उसनवारी करत बांधकाम पूर्ण केले. हे बांधकाम पूर्ण होऊन एका वर्षापेक्षा अधिक काळ होऊनही शेतकऱ्यांना त्यांचे अनुदान मिळालेले नाही. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. इंडिया न्यूज TV 24 करिता निलेश पाटील, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.